नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी, आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, काल दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी चार ते पाचच्या दरम्यान म्हणजे तिसरा पारा ज्या काही बऱ्याच नऊ ते दहा कंपन्या लिस्टमध्ये आलेल्या होत्या, त्यापैकी एक चांगली कंपनी म्हणजेच इकोझेन कंपनी, जिची चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांनी निवड केली आहे, ही कंपनी देखील लिस्टमध्ये होती. आता ज्या शेतकऱ्यांनी या कंपनीची निवड केली त्या शेतकऱ्यांची मागणी असते की आम्हाला या पंपाचा व्हिडिओ पाहायचा आहे किंवा पंप कशा प्रकारचा आहे, संपूर्ण जी काही पंपाची माहिती आहे ही शेतकऱ्याला पाहायची असते. त्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ. आपण आज इकोझोनचा तीन एच पीचा पंप कशा प्रकारे आहे, मटेरियल कसे आहे, कंट्रोलर कसे आहे व याचे वैशिष्ट्य काय काय आहे याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मी दाखवतो तुम्हाला की इकोझोनचा पंप जो काय आहे, कसा प्रकार आहे व त्याचे वैशिष्ट्य काय आहे. आपण आता हा जो काय तुम्ही पाहताय हा इकोझोनचा स्वतः माझ्या शेतातील तीन एच पीचा पंप आहे. शेतकरी मित्रांनो, आपण हे पाहू शकता, हा कुसुम योजनेतून, कुसुम महाऊर्जा कुसुम सोलार पंप जी योजना होती त्या योजनेतून मिळालेला हा पंप आहे इकोझनचा. या पंपाला इन्स्टॉलेशन होऊन जवळपास तीन साडेतीन वर्ष झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता अशा प्रकारचे कंट्रोलर जेव्हा सुरुवातीला योजना सुरू होती कुसुमची तेव्हा अशा प्रकारचे कंट्रोलर इकोझन देत होते. आता कंट्रोलरमध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. आता त्यामध्ये आपण इथे पाहू शकता आपल्याला पंपाबद्दलची जे काही सर्व माहिती आहे, मॉडेल नंबर, सर्व आप माहिती आपल्याला इथे या टॅगवरती मिळून जाते. अशा प्रकारचे पॅक बंद हे कंट्रोलर आहे. आपल्याला इथे डायरेक्ट स्क्रूने जर पंपाचे कंट्रोलर ओपन करायचे झाले तर स्क्रूने ओपन करावे लागते. आता त्यानंतर जे काही ऑन ऑफचे बटन आहे ते आपल्याला इथे खालच्या साईडला दिलेले आहे. या बटनावरती आपला पंप ऑन ऑफ होतो. हा ब या बटनावरती शेतकरी आपला पंप ऑन ऑफ करू शकतात. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर स्ट्रक्चर बघायचे झालं तर आपण या स्ट्रक्चरची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या प्रकारे हे हेवी मटेरियल अशा दिलेले आहे. चांगल्या प्रकारचे मटेरियल या पंपाचे इकोजनवाल्यांनी आपले दिलेले आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्या काही प्लेट आहेत या प्लेट मोनोक्रिस्टलच्या नव्हत्या त्यावेळेस, मोनोक्रिस्टलच्या प्लेट या योजनेमध्ये उपलब्ध नव्हत्या. तर या ज्या काही प्लेट आहेत ह्या आयकॉन कंपनीच्या प्लेट आहेत, आपण पाहू शकता इथे दाखवत आहे. आयकॉन व इकोजन या दोन्ही कंपन्या कुसुम असेल किंवा मागेल त्याला सोलार पंप असेल या दोन्ही योजनेमध्ये कंबाईंड काम करत आहेत. जेव्हा आयकॉन कंपनी वेंडर लिस्टमध्ये येते तेव्हा देखील आयकॉन कंपनी ही इकोझेनसोबतच काम करते व जेव्हा इकोझेन कंपनी वेंडर लिस्टमध्ये येते तेव्हा देखील या दोन्ही कंबाईंड काम करतात. अशा प्रकारच्या शेतकरी मित्रांनो या जे काही प्लेट आहेत आपल्याला तीन एच पीसाठी नऊ प्लेटचा जो काही संच आहे हा आपल्याला इथे मिळालेला मिळालेला आहे. अशा प्रकारे जे काही स्ट्रक्चर एकदम मजबूतीचे स्ट्रक्चर आहे. आता शेतकरी मित्रांनो जर पाणी दाखवायचं झालं तर सध्या तरी पाणी दाखवायला आपल्याकडे उपलब्ध नाही, कारण आपण सध्या ड्रिपने मोसंबीला पाणी सोडलेले आहे, त्यामुळे का आपण हुसास काढून सध्या पाणी दाखवू शकत नाही. परंतु पाण्याचा फोर्स हा एकदम चांगल्या प्रकारे चालतो. शेतकरी मित्रांनो सकाळी सात साडेसातच्या दरम्यान पंप हा सुरू होतो, तो डायरेक्ट संध्याकाळी सहा वाजताच पंप बंद पडतो. याचा मी लाईव्ह डेमो जर शेतकऱ्यांनी मागितला तरी देऊ शकतो, कारण मी स्वतः हा पंप संध्याकाळी सहाच्या नंतर बंद केलेला आहे. तर अशा प्रकारे या पंपाची क्वालिटी आहे. आपल्याला काय कोणत्याही पंपाची ॲडव्हर्टाईज करायची नाही, परंतु मला वैयक्तिक या पंपाचे चांगल्या प्रकारचा अनुभव आहे. शेतकरी मित्रांनो या इकोझेन पंपाचे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे वैशिष्ट्य जर सांगायचे झाले किंवा मला आवडलेले सर्वात महत्त्वाचे फीचर जर सांगायचे झाले, मी फक्त याच गोष्टीमुळे अजून आत्ता जे काय काल कंपनी लिस्टमध्ये आली होती मग या देखील लिस्टमध्ये काल इकोझेनचीच निवड केली आहे. कारण हे कारण आहे म्हणजेच इकोझेनचं जो काय पंप स्टार्ट सुरू किंवा बंद करायचा आहे हे स्पेशल मोबाईल ॲप्लिकेशन इकोझेनचे आहे. त्यांच्या स्वतःच्या ॲप्लिकेशनवरून हा पंप आपण कुठूनही मा राज्यातून म्हणा देशातून म्हणा कुठूनही आपण हा पंप ऑन ऑफ करू शकता. जेणेकरून आता मला शेतीमध्ये येऊन पंप चालू करण्याची गरज पडत नाही. मी कुठे जरी असलो, कामात जरी असलो आणि जर ड्रिपवरती पाणी सुरू करायचं असेल तर मी घरी बसल्या कुठे बाहेर गावाला असलो तरी पंप मोबाईलवरती सुरू करू शकतो. त्याच्यामुळे ही एक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी चांगली गोष्ट आहे. तर पंपाची क्वालिटी शेतकरी मित्रांनो एकदम भारी आहे. आता तुम्हाला सांगितलं पाणी मी दाखवलं असतं, आपला एक जुना व्हिडिओ आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देखील टाकत आहे. त्या व्हिडिओमध्ये आपले याच पंपाच्या पाण्याचे प्रेशर तुम्हाला बघायला मिळेल. आता सध्या ड्रिपवरती पाणी सुरू असल्यामुळे काय आपण हुसास जो काय आहे पाईप जो आहे त्याच्यात आपण पाणी दाखवू शकत नाही, परंतु सध्या लाईव्ह दोन एकरला सॉरी पावणे दोन एकरला ड्रिपवरती मोसंबीला सोबत पाणी सुरू आहे, तो पण प्रेशरनं पाणी सुरू आहे.
आपण नेक्स्ट टाईम शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्कीच या इकोझेनचे पाणी दाखवण्याचा प्रयत्न करू. आता शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला माहिती आवडली असेल किंवा ह्या माहितीचा तुम्हाला फायदा झाला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता बऱ्याच शेतकऱ्यांना इकोझेनची निवड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, नक्कीच इकोझेन कंपनी ही सर्वात सर्वात मान म्हणत नाही मी, परंतु चांगल्यात चांगली कंपनी आहे. फक्त आता विषय काय असतो, शेतकऱ्यांना जो काही वेंडर आहे, जो काही इन्स्टॉलेशन काम करणारा माणूस आहे, तो सर्व्हिस कशी देतो कोणत्या जिल्ह्यासाठी यावरती शेतकऱ्याला सर्व्हिस अवलंबून असते. त्यामुळे सर्व्हिस मागं पुढं होऊ शकतो, पण पंप एकदम फर्स्ट क्लास आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.